विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम. गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः.
शाबास.
नाना स्थाने स्वर्गवासी येथे शोधावया सीतेसी, सुग्रीवे सांगुनिया तारापाशी वेगी तो स्वर्गासी धाडिलाय.
ताबडतोब तारा नावाचा वानर आहे आणि त्याला सांगितलं जा जायचं स्वर्गामध्ये, कोणत्या कोणत्या ठिकाणी जायचं, कुठं जायचं, सीता रिकाम्या हाताने यायचं नाही. कारण तुम्हाला राम ह्यासाठीच आहे. हा भाऊ जर रिकाम्या हाताने आला की तुमच्या कपाळाला आठ आहेत. हा तुम्ही माझ्या मायासारख्या बहिणीसारख्या रिक ते तिथं ओवी आहे, आम्हाला सांगायची गरज नाही. अशा असते बाबा माहेरची रे. म्हणून या ठिकाणी ताराला पाठवलं. कुठपर्यंत आला बाबा?
पूर्व पश्चिम उत्तर स्वर्ग पाताळा धाडिले वीरा, दक्षिण दिशेचा विचार सांगो कपिश्वर विसरनाय.
आठ. आता पूर्व पश्चिमी सगळं तिन्ही दिशेला आणि दक्षिण दिशेला या ठिकाणी सांगायचाच विसरला. दक्षिण दिशा कळाली का? मला तर कळत नाही. इकडं नाही नेली ना माझी आई इकडं. अरे ती दिशा दक्षिण दिशा सांगायची विसरला. पण तिथे बी पट्ट्या बहादर होता ना. अरे त्यानं सुद्धा मान खाली घातली. म्हणला बाबा सगळ्या वानराला देवानं पाठवलं, मी कुठं गुन्हा केला? काय झालं दादा पुढं?
आई सेना म्हणावे श्रोती दक्षिण दिशेची गती आहे सीतेची निज प्राप्ती गोड ग्रासार्थी राखी.
आठ. आयुष्य न म्हणावे शे सुरती सुरते सदनानं या ठिकाणी संशय आणायचाच नाही. संशय काय ते आहे बाबा मा वय संशय पापतवर संशय आणायचं आपल्याला काय येत नाही बरं, येते भरपूर, पण आता टाइम घ्यायचा नाही, मी टाइम घेत नसतो. असं चिंतन आहे. म्हणून दक्षिण सीतेला दक्षिण दिशेला नेलेलं आहे आणि ती गती उत्तम आहे बरं का. आणि ती जर आपण ऐकलं मनन चिंतन केलं आपल्या जीवाचं कल्याण झालं.
गोडग्रास तो रामायणात हा सीता शुद्धीचा ग्रंथ ख्याती करील हनुमंत लंकेयात ऐकात.
आ ऐका बाबा, गोड गती आहे हे रामायण म्हणजे या ठिकाणी गोड आहे. आता या ठिकाणी हनुमानजी माझ्या प्रभूच्या आज्ञेनं जाणार आहे, लंकेमध्ये जाऊन ख्याती करणार आहे आणि राजा रावणाला शिक्षा देऊन परत येणार आहे. हे कोण करणार आहे? हनुमानजी करणार आहे. हनुमंताचं या ठिकाणी सुंदर वाक्य चाललेले. बोला बाबा.
दक्षिण दिशेचा विचार सीता प्राप्तीचे मुख्य घार तेथे धाडिले महाशूर वीर दिनकर प्रतापी.
आ राहू द्या राहू द्या. आठ. दक्षिण दिशेला सीता नेलेली आहे बरं, आणि त्या दिशेला या ठिकाणी मोठे मोठे महावीर महारुद्र महाराज, मोठे मोठे नाही चपळ्या आपल्या समजा, म्हणून मोठे मोठे वानर. अरे त्या वानराचे नाव काय बाबा?
ब्रह्मयाचा निज सुते जोरिसाचा निज नाथ महाबळी जांबुवंत दक्षिण शुद्ध्यर्थ निमिलाय.
ब्रह्मदेवाचा नाथो आणि या ठिकाणी महाबळवंत जांबुवंत दक्षिण दिशेला. मी सदा सांगतो, मला ऐका येत नाही म्हणा, जाऊ दे, मगाच ऐकले हा असं. अरे बाबा, ज्या घरात म्हातारे माणसं आहेत ते घर सोबत. हा उगच पोत्या पुरा, मी सदा सांगतो बरं का, उगच पोत्या म्हाताऱ्याला आश्रमामध्ये पाठवून टाळ्या वाजून पोत्या काय उपयोग आहे. अरे त्या जांबुवंताला त्याला सगळं माहीत होतं आणि तो जांबुवंश तयार झाला. पुढे काय झालं?
निळसेना आणि अग्निपुत्र नळ विश्वकर्म्याचा कुमार गज गवाक्ष शरभ वीर वानर बार दक्षिण.
अरे दक्षिणेला म्हणले गवाशी गज आणि या ठिकाणी सगळ्या वानराचे नाव आहेत बर का. हे सगळे वानर तयार झाले दक्षिण दिशेला. हा असे तयार झालेले आहेत की लवकर सांगायचंय तुम्ही आणि लवकर आम्हाला उड्डाण करायचंय या ओवी सांगितलं. बोला.
मैदानी द्विविधाय दोघे विराती प्रसिद्ध त्या माझी वराज अंगद सैन्य सन्नाद त्या दिला.
मैंद आणि या ठिकाणी गवाक्षे हे मोठे मोठे वीर होते. अरे त्यांच्या संगतीला या ठिकाणी अंगद गोड गेला विभीषण वरहा रामा पुढे साजिरा. जाऊ द्या, आपली अजून पंगत बसली नाही. असं या ठिकाणी हे सगळे वानर ताई झाले आणि त्या प्रभू रामचंद्राची आज्ञा मागू लागले.
अंगद राजा महावीर सवे सेनानी श्रेष्ठ वानर दक्षिण शोधावया सत्वर केला बुबुकार वानरी.
अंगद वीर म्हणजे राजा तो या ठिकाणी होता आणि दक्षिण दिशेला माझ्या आईला शोधायचं आहे. मोठ्या जयकार केला. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
अंगदाचा आवाज कुणाच्या कानावर गेला? बाबा गेले. हा बरं, जाता जाता सही झाली. मी सगळ्याला विनंती करतो, आपण सगळे या ठिकाणी पट्टी करू आणि जेवढे हे चित्र आहेत ना, या चित्राला सुंदर बनवू. हा, असं चिंतन आहे हे. आज बरोबर आहे का? जाऊ द्या, मीच म्हणतोय तुझ्यात कारण, पण चला टाइम आहे जे आहे ना. असं चिंतन चाललं बाबा मोठ्या.
पूर्व पश्चिम उत्तर निगती जय जय वानर वीराय तीही केला बुबुकार नादे अंबार तुमान पिराय.
आते आहे ते पूर्व पश्चिम या ठिकाणी सगळे वानर निघालेले आहेत. मोठ्यानं भोबू केला, पट्टी करायची गरजच नाही ना. अरे रोज माझा मित्र आहे, मी समजा मुकादमाला सांगणार, काय म्हणते मुकादमाला नाव दे हा, तुम्ही इथे कलरचे डब्या दोन द्या हे करा, जाऊ द्या. अरे पूर्व पश्चिम या ठिकाणी समजा आणि मोठ्या नगरजना केली, सगळे वानर निघालेले आहेत आणि निघता निघता कुठवर उडी आली बोला.
नाद कोंदला उद्भट ध्यानी गज बजला नीलकंठ हो पाहे ब्रह्मांड स्फोट भय दुर्घट कैकाराय.
वा, अरे त्यांच्या नुसत्या आवाजानं आवाजानं ही पृथ्वी डुलू लागली, डुलू लागली, डवळू लागली. स्वर्गात महादेव ध्यानाला होते. हा, महादेव ध्यानाला होते स्वर्गात. अरे त्यांचं ध्यान बंद झालं म्हणजे आवाज कुणाचा?
स्वर्गावर आक्रमण केलं का?
आवाज कुणाचा? स्वर्गात चाललेले महादेव सुद्धा डबल घ्या ववी, अजिबात बोलायचं नाही, डबल घ्या चला.
विसरले तिकडे.
हा घ्या दुसरी ववी. इथं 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 भेदभाव नाही. त्या बाबासारखं केलंय मुंडे साहेबासारखा, आमचा ते अवतार नाही.
जातानी खुणी वानर हनुमंताची चिंता थोर, माझा नाटवीचा सुग्रीवा वीर रामचंद्र विचारा राय.
आज ताबडतोब या ठिकाणी ती ववी सोडलेली आहे. जाऊ द्या बर का. अरे राम भक्त आहे, प्रेमाच्या भक्ता, तुमचं आमचं कुठे जय जय होईल. अरे दोन मिनिटं मागा सांगितलं तुझा अद्वैत करायचं नाही. म्हणून या ठिकाणी सगळे वानर गेले बाबा. जे अरे या चारदारी कर, आता तुम्ही आले, आता आमची बदली झाली, बरं झालं. असं चिंतन.
सीता शोधीच्या कार्यार्थ जे माझा नव्हेची प्राप्त, ते माझ्या व्यर्थ जीवित धिक पुरुषार्थ माझा पाय.
आज ऐका बाबानो, तुम्ही तिकडे सगळ्यांनी बघितलं, तिकडे बघायचं नाही. आता इकडे हनुमानजी चिंता करू लागलेला आहे, माझ्या नशिबात नाही सीताची शोध करण्यासाठी, मला ज्ञान मी करू काय? हनुमंत म्हणतोय, अरे तू म्हणून रामायण आहे तर सगळं सुद्धे. असं हनुमंत विचार करू लागला. बोला बोला.
जाता वानरांचे पाळे हनुमान पिटी निज कपाळे, आद्रष्टे घेतले ते वेळे दुःख डोळे गडबडाय.
कपाळ कपाळ जाता वानराचा भार. अरे हनुमंत पेटी कपाळ. आता समोरून या ठिकाणी वानर चाललेले आहेत. समोरून चालल्यानंतर हनुमंत कपाळ पिटू लागला. काय झाले? गुळ खायचा घ्यायला मी थोडा इकडे घे. असं चिंतन आहे. अरे ते जाता जाता कपाळ पिटू लागला. हनुमंत म्हणू लागला, करू काय, माझ्या नशिबात नाही ना, सगळे माझे शेजारी चालले. हा सगळे शेजारी. हा आता
जाता वानर पद कोण हनुमंताचे आले हृदय, जाणून या रघुनंदन डोळे साचून बोलताय.
आज जाता वानराचा भार हनुमंताशी आले रुधन. अरे वानराचा भार हनुमंतानं बघितलेला आहे, डळू लागला. आणि सहज माझ्या जगाची जगाच्या मालकाची हनुमंताकडे नजर गेलेली आहे. अरे हनुमानजी रडू लागला. हनुमानजी असा काय करू लागलेला आहे? बरं देवाला सगळंच माहित होतं ना, हा सगळं माहित होतं. बरं खरं सांगा बरं, घरच्या माणसाला जेवाय मनाची गरज आहे का?
तिकडं तिकडं ठेवा ते तिकडं.
घरच्या माणसाला तो मनानच खातो ना, हे माझ्या प्रभूच्या ध्यानात होतं. पण हनुमानजी म्हणला, अरे मी भाग्यवान नाही ना.
समोर समोर करत जा, काय समोर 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 करत जाऊ नका, हे शूटिंग करायचं नाही तर आम्ही बंद करून टाकतो.
हनुमंत काय म्हणतो पुढे बोला.
काय करायचं?
हनुमंताची तीव्र व्यथा कळो जरा लेखी रघुनाथा, तो श्रीरामांतर्यामी जाणता होय सांगता तुम्ही माय.
आला का तिथं? हनुमंताची चिंता कळू आली रघुनाथा. माईला माहित असतं आपला मुलगा कसा आहे, सांगायची गरज नसते, पण आता माईबापाचं चलत नाही. ह्याच्यासाठी रामायण आहे. तुम्हाला घरात जर रामराज्य आणायचं असलं आपल्या गावात एकच करा माझ्या माया बहिणींनो, एकच करा. अरे सुनानं आपल्या सासूला आईसारखं बघा, आणि समजा सुनानं आईसारखं बघ, सासूनं सुद्धा सुनाला आली माझी वागीन म्हणा. हो, सून मनानं भांडण लागतच नाही ना, पण ते जमत नाही आता काय नाही महाराज. म्हणून या ठिकाणी माझ्या हनुमंताची पाय अरे खेद करू लागला. काय म्हणला?
सीता श्रुतीचा कार्यार्थ मुख्य साधक हनुमंत, त्याच्या अंगाती पुरुषार्थ त्याची हार्थ सांगावा.
आ सीताची सुधी करणारा मुख्य म्हणजे हनुमंत.
चला पुढील वाचक आबा आणि सचक सुग्रीव महाराज.
प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहेत. अशी गोड कथा चाललेली आहे बरं. ही कथा गोडच घ्यायची आपलेली आहे.
चला.
अध्याय तर संपलेला वाटतं, दुसरा अध्याय बरं का. आता आम्ही मागून आलो, धारण दोन हाते घेऊन आलो बाबांनो. या बाबाचं म्हणले चला बोलिले, म्हणलं चला तर चला. असं चिंतन आम्ही मागून येऊन आमचं ऐकलं, चुकलं हुकलं माप आहे. आणि जर आमचं गुण चुकलं असलं तर आमच्या द्या. आम्ही जाता जाता ह्या झटकून या खांडीमध्ये सोडतो, घ्यायचं का द्यायचं काय बोला पुढे पुण्य घ्या.